राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी निर्माण केलेल्या शिरपूर शहरातील सुमारे दोनशे त्र्याहत्तर वर्ष पुरातन आणि पंचक्रोशीत जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेराव महाराजांचा यात्रोत्सव सन दोन हजार सव्वीस मोठ्या भक्तिभावाने सुरू होत आहे. हा यात्रोत्सव माघ शुद्ध पौर्णिमा दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवारीपासून प्रारंभ होणार असून मुख्य आकर्षण असलेली श्री खंडेराव महाराज पालखी मिरवणूक दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शनिवार रोजी भक्तांच्या उपस्थितीत भव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. या यात्रोत्सवानिमित्त श्री खंडेराव बाबा विश्वस्त मंडळ व मोरे परिवार यांच्याकडून संपूर्ण तयारी पूर्ण करण्यात आली आहे. या देवस्थानाची परंपरा अत्यंत प्राचीन आणि भक्तीने भारलेली आहे. सांगितले जाते की फार पूर्वी काळूबाबा नावाचे एक परमभक्त गृहस्थ श्री खंडेराव महाराजांचे निस्सीम भक्त होते. अपत्यप्राप्तीसाठी त्यांनी देवाला नवस केला होता. देवाने नवस पूर्ण केल्यानंतर काळूबाबांनी आपले शिरकमल अर्पण करण्याचा संकल्प पूर्ण केला. त्याप्रसंगी रक्त न निघता भंडारा हळद निघाल्याचे सांगितले जाते. या चमत्कारामुळेच या भूमीला शिरपूर हे नाव पडल्याची लोकश्रुती आजही श्रद्धेने सांगितली जाते. यामुळेच श्री खंडेराव महाराजांना भक्त मल्हार म्हणून पुकारतात. या मंदिरात वर्षानुवर्षे पूजा अर्चनेची परंपरा अखंड सुरू आहे. स्वर्गीय श्री दौलत रामा मोरे यांच्या काळापासून मोरे परिवाराने देवसेवा, अभिषेक, पूजा अर्चना, मंदिर स्वच्छता आदी सर्व धार्मिक कार्य अत्यंत मनोभावे पार पाडले. माधवराव दौलत मोरे, उत्तमराव दौलत मोरे, गोविंदराव दौलत मोरे, भानुदास दौलत मोरे हे परंपरेनुसार मंदिरातील सर्व विधी नियमितपणे पार पाडत आहेत. मल्हार भक्तांचे अमूल्य योगदान, विश्वासातून उभा राहिलेला विकास. श्री खंडेराव बाबा विकास संस्था स्थापन झाल्यापासून भक्तांनी उदारपणे दिलेल्या देणगीतून मंदिराचा जीर्णोद्धार व विकासकार्य पूर्ण करण्यात आले. भाविकांनी दिलेल्या रुपया रुपयाचा योग्य उपयोग करून मंदिराचा ऐतिहासिक वैभव जपण्यात आला. विशेषतः स्वर्गीय हेमंतबेन रसिकलालजी पटेल मम्मीजी यांनी दिलेली मोठी देणगी संस्थेसाठी प्रेरणादायी ठरली आहे. संस्थेने भक्तांचा विश्वास कायम राखत विकासकार्य पारदर्शक व पूर्णत्वास नेले आहे. शहरातील धार्मिक आणि सामाजिक कार्यात अग्रणी असलेले माननीय भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनामुळे देवस्थानाच्या विकासाला मोठी गती मिळाली. तसेच माननीय आमदार अमरीशभाई पटेल यांच्या प्रयत्नातून श्री खंडेराव बाबा देवस्थानाला ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झाला. शासनाकडे आवश्यक पाठपुरावा करून देवस्थानाचा मान अधिक उंचावण्यात आला. शिरपूर नगरपालिकेच्या माध्यमातून मंदिर परिसरात सुंदर उद्यान, विद्युत रोषणाई, कारंजे, बाग, कॉन्क्रीट रस्ते अशा सुविधा उभारण्यात आल्या. विद्यमान नगराध्यक्ष माननीय चैतन्यभाई पटेल, नगरसेवक, नगरसेविका यांचेही या कार्यात महत्त्वपूर्ण योगदान आहे. हा यात्रोत्सव पंधरा दिवस सुरळीत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासन, तहसील कार्यालय, आरोग्य विभाग, वीज वितरण कंपनी, बांधकाम विभाग, बाजार विभाग यांच्यासह विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक संस्था आणि हजारो मल्हार भक्त एकत्रितपणे सहकार्य करतात.
देवस्थानाचा वर्षभराचा खर्च भक्तांच्या देणगीवरच चालतो. ही बाब भक्ती आणि विश्वासाचे मोठे प्रतीक आहे. श्रद्धा, परंपरा आणि मनोकामना पूर्ण करणारे जागृत देवस्थान हे खानदेशात, देशात प्रसिद्ध असून शिरपूरचे श्री खंडेराव महाराज मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नसून ऐतिहासिक वारसा, श्रद्धेची शक्ती आणि मनोकामना पूर्ण करणारे जागृत देवस्थान म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. या यात्रोत्सवाच्या निमित्ताने हजारो भाविक भक्तीच्या महासागरात सहभागी होणार आहेत. या पवित्र यात्रोत्सवात सहभागी होऊन श्री खंडेराव महाराजांचे दर्शन घ्यावे व परंपरेचा मान राखत उत्सव भक्तिभावाने साजरा करावा, असे आवाहन विश्वस्त मंडळाने केले आहे.